गेल्या वर्षी विशाळगड परिसरात दंगल झाली होती. गडावरील सर्व अतिक्रमण काढावीत, पशुहत्या थांबवावी अशी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे उच्च न्यायालयानं विशाळगडावर उरूस साजरा करण्यास सशर्त परवानगी दिली असली तरी हिंदुत्ववादी संघटनांचा विशाळगडावरील पशुहत्येला तीव्र विरोध आहे. अशावेळी Kolhapur जिल्ह्यात शांतता राहावी, कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशानं जिल्हा प्रशासनानं विशाळगडावरील उरुसासह सर्व सण उत्सवांना बंदी घातल्याचं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सांगितलं. परिणामी शनिवारी विशाळगडावर कुर्बानी आणि अन्य कोणत्याही प्रकारे उत्सव साजरा करता येणार नाही. शाहूवाडी तालुक्यातील किल्ले विशाळगडावरील अतिक्रमणाच्या मुद्द्यावर Kolhapur आतील हिंदुत्ववादी आक्रमक झाले आहेत. अतिक्रमण काढावं या मागणीसाठी गेल्या वर्षी विशाळगडच्या पायथ्याला आंदोलन झालं. त्यावेळी आंदोलनाला हिंसक वळण लागलं आणि गजापूर परिसरात तोडफोड झाली. न्यायप्रविष्ट बाब झाल्यानं अजूनही विशाळगडावर काही अतिक्रमण कायम आहेत. अशा परिस्थितीत यंदा विशाळगडच्या उरुसाला सशर्त परवानगी मिळाली. त्यालाही हिंदुत्ववाद्यांनी तीव्र आक्षेप घेत उरुसाला विरोध करण्याची भूमिका घेतली. या पार्श्वभूमीवर आज पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि जिल्ह्यात शांतता राहण्यासाठी विशाळगडावरील उरूस आणि सर्व सण उत्सवांवर जिल्हा प्रशासनानं बंदी घातल्याचं त्यांनी सांगितलं.
अपीलचा बेस तोच आहे की सणाला तिकडे परवानगी नाही म्हणून आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कुठलाच निर्माण होऊ नये त्यांच्याबद्दल ते आम्ही अपीलमध्ये, जिल्हा प्रशासन अपीलमध्ये गेलो. नाही, बरोबर आहे. त्यांचे सगळेच संघटना काल हजर होते एस पी ऑफिसला रात्रीला आणि आमची चर्चा झाली की जे माननीय कोर्टाचे आदेश आहे ते सगळ्यांसाठी बंधनकारक असतात आणि ते आम्ही पूर्णपणे त्यांच्या काटोकाट पालन होईल आणि ते पण म्हणजे आम्ही सगळे एक, एक गोष्टीवरती ॲग्री झालेले आहे. तर बहुतेक पुढच्या काल म्हणजे ते बंदोबस्त आमचा चांगलाच राहील अशी अपेक्षा.
दरम्यान गुरुवारी सायंकाळी Kolhapur आतील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची पोलीस अधीक्षकांसोबत बैठक झाली. त्यावेळी जिल्हा प्रशासनानं घेतलेल्या निर्णयाचं सर्वांनी पालन करावं, कुणीही कायदा हातात घेऊ नये असं पोलीस अधीक्षकांनी आवाहन केलं.
हे सगळे समाजाला तेच आव्हान आहे की सगळे सण म्हणजे आमच्या Kolhapur जिल्ह्याचा असा ते छत्रपती शाहूजी महाराजची नगरी आहे, यांच्या तिकडचा जे सोशल फॅब्रिक ज्यांना म्हणतो, सामाजिक ढांचा जे आहे एकदम खूप सुंदर आहे. तर कुठेही आमच्या जिल्ह्याला गालबोट लागू नये, सगळ्यांनी शांतताने आम्ही आणि आम्ही चोवीस तास अवेलेबल आहे आज पोलीस. तुम्हाला काही अडी अडचण आहे तर आम्हाला सांगा, पण आम्ही सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटी जे आहे जिल्ह्याची शांतता, कायदा आणि सुव्यवस्थेचे कुठलाच प्रश्न निर्माण होऊ नये. जिल्हा आमच्या एकदम शांतपणे पुढचा सण असेल, पुढचे येणारे सण असतील, शांतपणे पार पडतील अशी सगळ्याकडून अपेक्षा करतो.
दरम्यान जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा कार्यभार घेतल्यानंतर विशाळगडला भेट दिली होती.
जिल्ह्यातील हिंदू मुस्लिम समाजात नेहमीच ऐक्य आहे, तरीही शनिवारच्या बकरी ईद दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गुरुवारपासूनच पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात केल्याचं पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी सांगितलं.